इंदापूरमध्ये विकास सेना पक्षाच्या शाखेचे उद्घाटन. इंदापूर तालुक्यात महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या शाखेचं भव्य उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी पक्षप्रमुख माननीय श्री किरणसाहेब साठे उपस्थित होते. या कार्यक्रमात इंदापूर तालुका अध्यक्ष म्हणून माननीय श्री राजेंद्र चांगदेव चोरमले यांची निवड करण्यात आली, तर इंदापूर शहर अध्यक्ष म्हणून माननीय श्री प्रतापसिंह राजेंद्र चोरमले यांची निवड करण्यात आली आहे. पदग्रहणानंतर तालुका अध्यक्ष राजेंद्र चोरमले यांनी सांगितले की तालुक्यातील गोरगरीब जनतेची पुरेशी दखल घेतली जात नाही, याचा विचार करून मी हे पद स्वीकारले असून जनतेच्या प्रश्नांवर आवाज उठवण्याचं काम करणार आहे. तर पक्षप्रमुख किरण साहेब साठे यांनी सांगितले की महाराष्ट्र विकास सेना पक्ष हे गोरगरीब जनतेसाठी कार्य करणारं पक्ष आहे. गावागावात जाऊन पात्र असतानाही शासनाच्या योजनांचा लाभ न मिळालेल्या नागरिकांची पडताळणी करून त्यांना न्याय मिळवून देणं हेच आमचं ध्येय आहे. याप्रसंगी इंदापूर पंचायत समिती सभापती महेंद्रदादा रडके, महिला तालुका अध्यक्ष अनिता गायकवाड यांच्यासह ऋषिकेश दिवसे, विठ्ठल वाघमारे, विठ्ठल कुंभार, प्रवीण दरदरे, प्रशांत पवार, लाला काळे, शुभम भैया पवार, अभिजित शिंदे, रितेश कुंभार, क्षेत्रगुण पोळ, महेंद्र हाके, विश्वजित हेंबडे, प्रतीक महाडिक, नवनाथ करे, विशाल देवकाते, विकास गारडे, राजू पाटील, आबासाहेब देवकाते, इंद्रजित माने, अभिजित भैया हेंबडे, महेश पिंगळे, हनुमंत भाऊ देवकाते, सुनील गायकवाड, सुजल कवितके तसेच महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. D S P news live Indapur प्रतिनिधी सोमनाथ दरदरे.
सेना पक्षाच्या इंदापूर शहरातील शाखेच्या उद्घाटनाच्या अनावरण प्रसंगी सर्व जण या ठिकाणी जमलेलो आहोत. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले पंचायत समिती सदस्य रेणके साहेब, तसेच सर्व आपल्या व्यासपीठावरील मान्यवर, माझ्याबरोबर आलेले सर्व माझे सहकारी पत्रकार बांधव, माता भगिनी, आपण या पक्षाच्या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या पक्षाच्या शाखेमध्ये ज्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी सहभागी होण्याचा निर्णय घेतला त्याबद्दल त्यांचं आपल्या महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या परिवारामध्ये, कुटुंबामध्ये, या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख आणि पक्षाचा पक्षप्रमुख या नात्यानं सर्वांचं मनापासून हार्दिक असं अभिनंदन करतो. खरं पाहायला गेलं तर ज्यांची आपण इंदापूर तालुक्याच्या अध्यक्षपदी निवड केली ते राजेंद्र चोरमले महाराज, त्याच पद्धतीनं त्यांचे पुत्र प्रतापसिंह चोरमले भैया यांची आपण युवासेनेच्या इंदापूर शहराध्यक्षपदी निवड केली. आपण पक्षाचं काम करत असताना आम्हाला आनंदिताईंनी सांगितलं की महाराज अतिशय चांगलं व्यक्तिमत्व असलेला माणूस आहे आणि आम्हीही चांगल्या व्यक्तिमत्वाच्या माणसाच्या शोधामध्ये रेणके साहेब या तालुक्यामध्ये होतो. सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू म्हणून काम करणारा माणूस आपल्याला हवा होता. अविराजला आम्ही त्यांच्या संदर्भामध्ये भेट घेण्यासाठी पाठवलं. आमचे बंधूही त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आले होते, परंतु त्यांनी सांगितलं अतिशय चांगला स्वभावाचा माणूस, सर्वसमावेशक नेतृत्व असलेला माणूस, या ठिकाणी सर्व गुण संपन्न असलेला माणूस आपल्याला या पक्षासाठी मिळतो. सुनील भाऊ त्यांच्याबरोबर गेले होते आणि तात्काळ आमचंही अचानक ठरलं, नरसिंहपूरला एक शाखेचं उद्घाटन ठरलं. त्या कार्यक्रमाला सुद्धा महाराज आले होते. मला या शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं एकच सांगायचं आहे की महाराज, आता आपल्यावरती या तालुक्याची जबाबदारी येऊन पोचलेली आहे. या तालुक्यातला प्रत्येक माणसाचा प्रश्न हा आपला प्रश्न आहे ही भावना ठेवून आपण ज्यावेळेस काम करायला सुरुवात करू त्यावेळेस आपला पक्ष घराघरापर्यंत आणि गावागावापर्यंत पोचायला फार वेळ लागणार नाही. आम्हाला तेवढीच.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.